गावाला चोवीस तास पाणी पुरवठा पाहिजे गावाला चोवीस तास वीज पाहिजे आणि गावामध्ये शिक्षण व्यवस्था व्यवस्थित पाहिजे या तीन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर सरपंचाची तक्रार होत नाही सरपंचाला कोणी भांडत नाही सरपंचाला जास्त कोणी त्रास देत नाही मात्र बहुतांश गावामध्ये चोवीस तास वीज नाहीये प्यायला शुद्ध पाणी मिळत नाही आणि शिक्षण व्यवस्था मिळत नाही म्हणून सरपंचाचे राडे दरवेळेस बाहेर पडत असतात ग्रामसेवक ग्रामसभेमध्ये धिंगाणा होत असतात सरपंचानंतर महत्वाचा घटक जो असतो ग्रामपंचायतचा गावचा तो असतो ग्रामसेवक आता ग्रामसेवकाचं काम काय असतं जन्माची आणि मृत्यूची नोंद घ्यायची जे विकास कामासाठी ठराव लागणार आहे ते ठराव बनवायचे आणि गावामध्ये कुठल्याही समस्या असेल किंवा विकास कामं सुरू असेल तर त्या कामांवर ग्रामसेवक लक्ष ठेवत असत तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे गावात असते ग्रामसभा हो प्रत्येक ग्रामपंचायतला वर्षामध्ये दोन वेळेस तर पंधरा ऑगस्टला नाही तर मग सव्वीस जानेवारीला हे तर फिक्सच असतं विशेष ग्रामसभा आपण कधीही घेऊ शकतो मग ग्रामसभेमध्ये काय असतं मध्ये काय होतं आमच्या पार्टीचा सरपंच आहे आम्ही त्याला प्रश्न विचारत नाही त्याच्या पार्टीचा सरपंच आहे ते त्याला प्रश्न विचारत नाही विकास आराखडा जो गावामध्ये आपल्याला काम करायचं असतं तो ग्रामसभेमध्ये बनत असतो म्हणजे लोकांना विचारायचं की भाऊ आपल्याला काय काम करायचंय कुठं हायमास बसवायचे कुठं पेवर ब्लॉक बसवायचे कुठं लाईट बसवायचंय मग हे सगळं करत असताना ग्रामसभेमध्ये कामा कमी होतात गोंधळ जास्त होतो आराखडा कधीच ग्रामसभेत बनत नाही नुसता धिंगाणा होतो कारण सरपंच कोणीतरी निवडून दिलेला असतो आणि मग गदारोळ आताची सध्याची ग्रामसभा जी गावामध्ये होते त्याविषयी मी बोलतोय त्यानंतर असतात एक उपसरपंच उपसरपंचाची सध्या तरी निवड सदस्यामधून होते सदस्य ज्याचं बहुमत जास्त आहे तो उपसरपंच होतो मग जो सरपंचाचे जे विरोधक आहे गावामध्ये विरोधक तर असणार ना निवडणूक म्हणल्यावर विरोधक तयार होतात सरपंचाचे जे विरोधक आहे ते उपसरपंचाला आपोआप अटॅच होऊन जातात एक पर्यायी व्यवस्था हे सरपंचाला आपलं काम करणार नाही याला पर्याय म्हणून आपण उपसरपंचाकडे जाऊ आणि उपसरपंच हे सगळे काम विरोधकाला सांभाळून असं करत असते नंतर असते कर्मचारी प्रत्येक ग्रामपंचायतला लोक संख्येनुसार कर्मचारी दिलेले असतात कर्मचारी नेहमी शिव्या खात असतात कधी पाईपलाईन फुटलेलं असतं कधी डीपी जाळलेलं असतं कधी विहिरीत पाणी नसतं गाव नेहमी त्यांना शिव्या देत असतं पण कर्मचाऱ्यांच्या डोक्यात कधीही वर्डन नसतं नंतर असतात सदस्य सदस्य हे फक्त मासिक मिटिंगला येतात आता हे ड्रॉबॅक मी एकदम ग्राउंड लेवलचं तुम्हाला जे सध्या गावात होते ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो हे फक्त मिटिंगला येतात चहा पाणी घेतात सदस्य चर्चा करतात काय काम करायचं कसं काम करायचं आपल्याला हे नाही झालं आपल्याला ते नाही झालं महिन्याला एकदा ते मिटिंगला येतात दमोडा होतो आणि ते निघून जातात आणि ह्या सगळ्यानंतर एक महाशय असतो त्याचं नाव आहे रोजगार सेवक हा खूप खतरनाक प्राणी असतो हा रोजगार सेवक जो आहे तो पूर्ण गावाला चालवतो कारण सरपंच दर पाच वर्षाला येतं ग्रामसेवक दोन तीन वर्षाला बदली होऊन जाते सदस्य पाच वर्षाला बदली होऊन जाते नंतर जे कर्मचारी आहे त्यांना विचारायला गावाशी काही घ्यायचं नसतं सेवक हे पद कंट्रा पद्धतीने भरल्या जातं आणि शासनाने ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी रोजगार सेवक हे पद काढलेलं आहे मग सारा घोळ ग्रामपंचायतच इथंच आहे हे काय करतं लोकांकडून पैसे जमा करतं तुला विहीर लागते तू पैसे दे तुला घर कोणाचं नाव डिलीट करायचं कोणाचं नाव ऍड करायचं कोणाला कोणता लाभ द्यायचं हे सगळं रोजगार सेवक या रोजगार सेवकामुळं सरपंच बर्बाद होतात बऱ्याच ठिकाणी सरपंचाचं पदही निघून जात माझ्या याच्यामध्ये ही सगळी जी परिस्थिती आहे सुधारण्याचं काम या ठिकाणी मी केलं अवघ्या दोन वर्षामध्ये पाच कोटीचे कामं मी गावात केले गावात कामं कोण देतं माहितीये का तुम्हाला आमदार खासदार एखादा पालकमंत्री पण एकमेव मी सरपंच असा आहे मी आमदाराला शिवाय देत राहतो खासदाराला बोलत राहतो पालकमंत्र्याला बोलत राहतो मला काम कोण देत अधिकारी आपको मराठी समज मी आता थोडा थोडा थोड़ा, तो मी थोडा थोडा हिंदी मिक्स करता अभि कहा की मॅडमने को व्हॅल्यू नाही आहे है, है ना तो उसका एक रिअल एक्झाम्पल मी आपण बघता आज या महाराष्ट्रामध्ये या देशात जे काही घडतंय हे सगळे तुम्ही लोक करतात हा आरोप आहे माझा तुमच्यावर का माहितीये का एखाद्या नेत्याला कसं आंदोलन करायचं हे पत्रकार येऊन कानात सांगतात साहेब तुम्ही एक काम करा हे चालणार नाही याला टीआरपी भेटणार तुम्ही काय करा शर्ट काढून बसा इथे डायवर <laughs> हे तुम्ही देश चालवताय तुम्ही नेत्यांना आज नव्याण्णव टक्के लोक या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ ऑन द रेकॉर्ड बोलतोय मी हे अभ्यासू नाहीये हे भावनेवर निवडून आले लक्षात आलं का तुमच्या इमोशन्स पे इलेक्शन जीत मॅडम हो कोण कोण स्टडी नाहीये सरकार कैसा चलाना उनको पता ही नहीं है तो उनको चला कौन रहा है आप लोग चला रहे हैं उनको ये मीडिया वाले लोग हैं ये संपादक है ये रिपोर्टर है उनको कान में बताते सर वो तो ऐसा बोला आपको उसने तो सर गाली दिया आपको तेला माहित असत का ते बघत का ते कुठल्या उद्देशाने म्हणत हे पण तुम्ही त्या वेगळा त्याला टर्न देतात त्याने जर चांगल्या भावात म्हणलं तुम्ही सर तो गाली दिया आपको उसने त्याने तुम्हाला असं म्हणलं हे जे एका मीडियाचा व्हॅल्यू कमी झालाय हा पॉईंट मी इथं करून टाकतो तुमचा व्हॅल्यू मुळात कुठंच कमी झालं नाही जर मीडियाचा खरा व्हॅल्यू बघायचं असेल मीडिया काय हे समजून घ्यायचं असेल तर एका राजकारणी माणसाला विचारा मीडियाची काय किंमत एखाद्या राजकारणाचं करिअर घडवण्यामागं मीडिया असतो देशाचे पंतप्रधान पुन्हा कुणामुळे झाले मीडियामध्ये मुद्दे केले ना गुजरातला मॉडेल केलं असं झालं तसं झालं आता मी पण तेच करतोय माझ्या गावाचं मॉडेल तयार केलं मी आता गाव सुधारलं मी आता तालुका सुधारणार आहे मला मतदान द्या मी मग लोकसभेला उभं राहिलो तरुण पोरं तयार केले आता सुद्धा माझ्या मागे पोलीस लागेल पोलीस शोधून राहिले मला बाहेर इकडे ते सीएम साहेब येणार आहे तर मी इशारा दिला तंत्राचा वापर बघा आम्ही कसं करतो सीएम साहेब येणार आहे मराठवाडा संग्राम दिन आहे निवेदन देऊन तुम्ही काम करत नाही पैसे देत नाही निधी देत नाही मग मी काय केलं माझ्या ग्रामपंचायत ठराव घेतला की माझे हे दोन चार रस्ते खराब आहे दोन दिवसाच्या आत ते रस्ते खराब त्याचे पंचनामे झाले पाहिजे त्याचं टी एस झालं पाहिजे त्याचं ऑडिट झालं पाहिजे नाहीतर आम्ही सीएम साहेबाचा ताफा अडवणार आहे लागले की नाही तर अधिकाऱ्याचे सीएम साहेबाचा ताफा अडवणं म्हणजे सोपं आहे का म्हणजे इथला सीओ इथला बीडीओ इथले कलेक्टर इथले विभागीय आहेत सगळे कामाला लागले अरे पोराला आवरा अरे काही बी नाही स्टंट करतोय परत पण असं असताना माझे काम कालच आले अधिकारी रस्त्याचा पंचनामा केला बाबा तो रस्ता करून देतो अशा पद्धतीनं काम या ठिकाणी मी केले एज्युकेशन की जो लिमिट आहे होणी चाहिए की नाही चाहिए होनेच येणार नाहीये क्यों नाहीये कारण की मनोचरांगने पाटील नाम सुनाय सबने जो yes. फीलिंग आहे म्हणजे सामान्य माणसाचा जो भावना आहे त्या भावनेवर काम करणारा माणूस त्या स्तरावर जाऊ शकतो एखादा अधिकारी केला तो सर्वांगाने विचार करतो सर्व कायदा बघून निर्णय घेतो मात्र कधीकधी अशी सिच्युएशन येते की तुम्हाला तुमच्या अंतकरणाला विचारून निर्णय घ्यायचे असतात अशा वेळी जो सामान्य माणसाच्या भावना समजून घेतो अशा वेळी जो चार लोकांमध्ये वावरतो चार लोकांच्या समस्या त्याला समजतात त्या माणसाला पार मग तो मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो भावनेला इथं जास्त किंमत दिली संविधानाला सुद्धा संविधान बनवत असताना भावनेची दजोरा दिल्या गेलाय भावना त्याच्याबद्दल पडताळून बघितली आहे किंवा असं व्हायला पाहिजे असं का व्हायला पाहिजे याच्या मागचं काय कारण पंधरा दिवस इथं हरसोलच्या तुरुंगात मग तिथं मला कैदी भेटले तेव्हा अरे हम तो ए कर आम्ही तर असं केलं आम्ही मला तिथं अजून कॉन्फिडन्स आला अरे यांच्यापेक्षा तर आपण चांगलेच म्हणलं प्रॉब्लेम असा होतो जोपर्यंत आपला स्वाभिमान जिवंत आहे ना असं वाटतं की चला आपण काहीही करू शकतो बरोबर आहे की नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान जिवंत होता म्हणून ते आदिलशाही इथं गेले नाही निजामशाही इथं गेले नाही त्यांनी ठरवलं माझं तयार करेल छोटंसं गावात नाही माझं तयार करेल आणि पूर्ण जगामध्ये आज त्यांचं नाव आहे छोटसं गावात त्यांनी स्वतःच तयार केलं एखाद्या वेळी एवढं मोठं संकट तुमच्यावर येतं ना की तुमच्या भावना मरून जातात रोज माझ्या वडिलाच्या बाजूला डेट बॉड्या रोज कोणी कोणी मारायचं रोज कुणी एक्सपायर व्हायचं त्या नर्स लोकांना त्यांच्या अंगठे ते ढवळ्या कपड्यामध्ये बांधतात बघा मेल्यावर ते मी बांधू लागायचो मदत करायचो माझी भावना शून्य होऊन गेलो मी जीवन काय आहे माझ्या लक्षात आलं माझ्या बाजूला एका बेडवर एक पेशंट होता मित्र त्या पेशंटचे मुलं कोरोना काळामध्ये युएस ला शिकायला गेले होते युएस ला शिकायला गेले होते डॉक्टर इंजिनियर मोठे होते त्याला झालता कोरोना आणि ते आमच्या तिथं त्या आयसीयू त्या क्वारंटाईन सेंटरला ऍडमिट होत त्यांचे कार्ड होते कार्ड डेबिट कार्ड काय ते ना पेमेंट मारायचे नर्स लोक यायचे पेमेंट मारायचे लागून तेवढे पैसे टाकायचे आणि काढून घेऊन त्याचे कार्ड त्याच्या उशाला तिथे ठेवून द्यायचे विचार करा तुम्ही मुलगा युएस ला आहे मुलगी युएस ला आहे किती पैसा असेल त्याच्या कार्डामध्ये जर डॉक्टरला पिन माहितीये त्या नर्सला पिन माहितीये ते, ते येत आहे स्वाइप मारताय पासवर्ड टाकताय लागेल तेवढं पेमेंट काढून घेताय आणि तो माणूस मरण येताना त्या ठिकाणी बघतोय हे सगळं बघितलं मी माझ्या लक्षात आलं की पैशाला काय किंमत आहे आज करोना संपत्ती माणसाच्या या कार्ड मध्ये असेल आणि या कार्ड या माणसाला इथं जेवायला बघायला खायला द्यायला दोन शब्द प्रेमाना बोलायला कुठे नसेल तर हा पैसा काय कामाचा आहे मध्ये मी असताना माझ्या सगळ्या भावना शून्य झाल्या असताना माझ्या सगळा अभ्यास शून्य झाल्या असताना माणूस की मी जवळून बघितली मृत्यू मी जवळून बघितला आणि माझ्या लक्षात आलं की हे सगळं थोटा आहे हे सगळं तात्पुरत आहे इथं कुणी कोणाला काही मदत करू शकत नाही म्हणून आपल्याला जे काही करायचंय ते आपणच करायचंय सुखामध्ये सगळे सोपत असतात येताना सगळे आज तुम्ही एकमेकांना भेटले तुम्ही मित्र आहे तुम्ही क्लासमेट आहे पण जाताना तुम्ही सगळे सोबत कधीच जाणार नाहीत कोणाचा काळ माग आहे कोणाचा काळ पुढे आणि अति लहान वयामध्ये अतिसंवेदनशील वयामध्ये या गोष्टी माझ्यासोबत घडल्या म्हणून मी भावना शून्य झालो आज मला कशाचीही भीती वाटत नाही काही आंदोलन करायचं तुम्ही जर सांगितलं कलेक्टरच्या समोर जाऊन काही आंदोलन करायचं मी विन्नास करतो कारण मला कळून गेलंय की आयुष्यामध्ये आपण जे करतो तेवढंच या ठिकाणी शाश्वत आहे बाकी सगळं हे या पद्धतीने मी माझी भावना आहे माझी मेंटॅलिटी आणि याच पद्धतीने मी काय तर माझं शिक्षण गेलं माझी जमीन गेली माझे वडील गेले माझं माझ्यावर गुन्हे दाखल झाले मी आत्महत्या करण्याच्या मध्ये गेलो मी आता आपलं काहीच राहिलं नाही आपले स्वप्न ध्वीस मिळाले या भावनेनं मी पेटून उठलो आणि मग लक्षात आलं माझ्या की आपण आपल्या स्वतःसाठी काही करू शकत नसलो तरी आपण आता इतरांसाठी तरी काहीतरी करू या भावनेनं मी या सामाजिक क्षेत्रात उतरलो आणि लोकांनी मला भरभरून प्रतिसाद दिला नाही म्हणजे मला इनडायरेक्टली पोलिसांनी घडवलेला मी नेता नेताय मी सगळे जे जे कामं केलेत त्यात पोलिसांना एस डी एम साहेबाला तहसीलदार साहेबाला असं कुठेही वाटलं नाही की हा पोरगा स्वार्थी आहे हा कोणाकडून पैसे मागतोय आणि याला कुणाला तरी काहीतरी ब्लॅकमेल करून काहीतरी कमवायचंय असं त्यांना कुठंच वाटलं नाही म्हणून त्यांनी माझ्यावर सूड व्हावले कुठेही कारवाई केली नाही त्यांनी असं त्यांच्या निदर्शनात असं आलं की हे पोरगा असे काही कामं जरी करतं पण याचा हेतू स्पष्ट आहे याचा हेतू हेतू हा प्रामाणिक आहे की गावाला याचा फायदा व्हायला पाहिजे सामान्य नागरिकांना याचा लाभ व्हायला पाहिजे म्हणून ते माझ्यावर म्हणजे इथं आला का नाही तो भावनेचा विषय म्हणजे भावने देखील प्रशासन काम करत असतं बरोबर